तर स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. तर रेसिपी सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर कटाची आमटी बनवण्यासाठी मी ते दोन कांदे भाजून घेतले, छान असे तव्यावरती भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे धने, लसूण, अद्रक आणि दोन लाल मिरच्या घेतल्या मी, ओल्याच लाल मिरच्या घेतल्या. त्यानंतर थोडे तीळ आणि खोबरं घेतलं इथे भाजून. थोडीशी कोथिंबीर घ्यायची म्हणजे छान चव येते. तर कटाची आमटी बनवते म्हणजे आपल्याला इथे शिजवलेली डाळ घ्यायची. इथे मी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली. तर इथे थोडीशी हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यायची म्हणजे छान होते कटाची आमटी. तर त्याचं बारीक वाटण करायचे. तर सर्वात आधी आपण हे सर्व वाटून घेऊ एकत्र, त्यानंतर आपण डाळ वाटून घ्यायची. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये आपण सर्व ॲड करून वाटून घेऊ. किंवा तुम्ही खोबरं आणि अद्रक लसूण सेपरेट वाटण केलं तरी पण छान लागतं. अद्रक आणि अद्रक लसूण आणि खोबरं वेगळं वाटायचं, पण मी ते सर्व एकत्रच वाटण करते सर्व याचं. आणि डाळ आपल्याला सेपरेट वाटण करायची, डाळ याच्यामध्ये नाही वाटायची आपल्याला, ती सेपरेट वाटून घ्यायची. त्याच्यात आता थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं बारीक वाटण करायचं. छान असं वाटून झालं आपलं, होऊ शकतं एकदम बारीक असं वाटण करायचं म्हणजे छान चव येते. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि याच्यामध्येच आपल्याला डाळ वाटून घ्यायची. पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि ह्याच भांड्यामध्ये डाळ वाटून घ्यायची. डाळ पण एकदम आपल्याला बारीक वाटून करून घ्यायची आणि थोडंसं पाणी ॲड करून डाळ वाटायची म्हणजे पटकन वाटल्या जाते. आपली डाळ पण छान वाटून झाली का, एकदम अशी बारीक वाटून घ्यायची. आता आपण सार बनवायला घेऊ. तर आपण आमटी आता बनवायला घेऊ. तर बनवण्यासाठी मी ते गॅसवर एक पातेलं ठेवले तापायला, त्याच्यामध्ये तेल ॲड करायचे. इथे मी तीन पळी तेल ॲड करते. तर छान असं तेल तापून द्यायचे. तापल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करू. तर तेल तापल्याच्या नंतर सर्वात आधी इथं जिरे ॲड करायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये खडे मसाले ॲड करायचे आपल्याला. तर खडे मसाल्यामध्ये इथे मी दगडी फूल घेतले, त्यानंतर दोन लवंग, दोन मिरे घ्यायचे, दा दालचिनीचे दोन तुकडे आणि वेलची आणि तमालपत्र घेतले. हे छान परतवायचे. हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये घरगुती मसाले ॲड करू. तिथे मी लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतली. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार अजून पण ॲड करू शकता याच्यामध्ये. ते मी तेवढेच मसाले घेते आणि परतून घ्यायचे. कमी गॅस ठेवायचं मसाले परतवताना, नाहीतर मग मसाले जळून जातात. त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं त्याच्यामध्ये ॲड करायचं.
तर कमी गॅसवरती मसाला एक आपल्याला पाच मिनटं छान असा परतून घ्यायचा. सर्व मसाला छान परतला चव छान येते. आपण जी डाळ वाटून घेतली ती पण लगेच त्याच्यामध्ये ॲड करायची आणि ती पण छान अशी परतून घ्यायची आपल्याला इथं. आपला मसाला छान शिजला आहे, एकदम मस्त असं परतला आहे. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये कढीपत्ता पण ॲड केला आहे मी. त्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर मी इथे जी डाळ शिजवली होती ना आपण, त्याचं जे येळवणी राहतं ना ते घ्यायचं आहे. डाळ शिजवताना जे पाणी राहतं ना तर ते गाळून घ्यायचं, ते आमटीसाठी तसंच काढून ठेवायचं. तर हे याच्यामध्ये ॲड करायचं. छान अशी कटाची आमटी बनते. त्याच्यात आपण आता तुम्हाला हवं तसं तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडीशी आमटी पातळच बनवायची, जास्त घट्ट नाही. तर ज्या ज्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं ते पण भांड्याचं स्वच्छ त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पण याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे सर्व भांड्यांचं पण निघून येतं. छान अशी पा कटाची आमटी आपली तयार होते. तर आता फुल गॅस एकदा उकळी येऊन द्यायची, त्यानंतर कमी गॅस करायचा. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करू. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. आपण मीठ ॲड नव्हतं केलं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर, छान फ्लेवर येतो. हे पहा, एकदम छान अशी आपली आमटी तयार होते, कटाची आमटी छान. तर आपण आता एक उकळी येऊन देऊ, त्यानंतर गॅस कमी करून छान अशी उकळून घ्यायची आपली. जेवढी आमटी छान उकळून घेताल तेवढी चव छान येते. आपली छान अशी कटाची आमटी बनवून तयार झाली. पाहू शकते एकदम छान अशी तरी आली. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.